फसवणुकीप्रकरणी तुर्भे पोलीस ठाणे येथे तक्रारी अर्ज दाखल. नवी मुंबई तुर्भे पोलीस स्टेशन येथे तक्रारी अर्ज दाखल करण्यात आला. दिनांक चार अकरा दोन हजार पंचवीस रोजी मनोहर बापू सुतार यांनी तक्रारी अर्ज दाखल केला आहे. घर घेण्यासाठी इनकॅप प्रॉपर्टी प्रो यांच्याकडे घर घेण्यासाठी वीस लाख रुपये अशी चेकच्याद्वारे रक्कम दिली असता त्यांची घोर फसवणूक झाली असं त्यांच्या लक्षात आलं. एकूण तीस ते पस्तीस लोक आहेत, त्यांची अशा पद्धतीने पैसे उकळून फसवणूक करण्यात आलेली आहे. इनकॅप प्रॉपर्टी प्रोच्या नावाने या लोकांकडून पैसे काढून त्यांना वर्षभरात घर देतो असं सांगून त्यांची फसवणूक करण्यात आलेली आहे. तुर्भे पोलीस स्टेशन येथे गेले असता मनोहर बापू सुतार यांनी त्यांची फसवणूक झाली असं लक्षात आल्यानुसार तक्रारी अर्ज दाखल केला आहे. वरिष्ठ अधिकाऱ्यांची परवानगी मिळाल्यावर त्यांच्यावर योग्य ती कारवाई करणार असं सूत्रांकडून माहिती मिळत आहे व ज्या ठिकाणी त्यांचं ऑफिस होतं ते ऑफिसही आता बंद आहे. ते ऑफिसचंही भाडं या लोकांनी दिलेलं नाही असं सुद्धा समजते. बऱ्याच लोकांची घोर फसवणूक झाली हे लक्षात आलं असता त्यांनी तुर्भे पोलीस स्टेशन येथे धाव घेतली व आपले अर्ज दाखल केले आहेत. ज्यांची फसवणूक झाली त्यांची एकच मागणी आहे, यांच्यावर कठोर कारवाई करावी व आमचे पैसे परत मिळावे अशी हा आस धरून गुंतवणूकदार बसलेले आहेत. Maharashtra Police News चोवीस साठी नवी मुंबई तुर्भे प्रतिनिधी संजय गायकवाड.
काका, हेच का ते ऑफिस?
हा, हेच ऑफिस आहे.
तुम्ही इथंच पैसे भरलेत?
इथेच आम्ही चेक दिलेला.
म्हणजे हे बोर्ड लावले, हे बोर्ड लावले, हेच ऑफिस आहे.
हां हां हेच बरोबर आहे, हेच. हां, हेच ऑफिस आहे.
मग आता ते बंद आहे
हां, बरेच दिवस बंद आहे.
आणि तो माणूस पण आहे का? तो फा फरार झाला?
माणूस होता, पण ते फोन उचलतच नाही तो आणि फोनच त्याचे लागत नाही, फरार झाला.
फरारच झालाय, कुठे आहे तो. चार पाच महिने त्याचा पत्ताच नाही, कुठे फरारच आहे तो. आणि फोन सुद्धा नाही आमचे उचलत आहे.
काका, काय नेमका प्रकार घडला होता आणि कशी तुमची फसवणूक झाली?
आम्हाला इथे इनकॅप प्रॉपर्टीमधून रूम देतो म्हणून स- सांगितलेलं, पैसे भरलेले आम्ही, पण आमची त्यांनी फसवणूक केलेली आहे. रूम बिम काय दिला नाही आम्हाला. आज या उद्या या असं करत करत त्यांनी आम्हाला फसवतच गेला, पैसेच दिले नाही आमचे बरोबर. आम्ही कॅन्सल केले ॲग्रीमेंट. वीस लाख रुपये आमचे त्यांनी असेच घेतले ते आज देतो उद्या देतो करून दिलेच नाही अजून पैसे.
तुम्हाला अ, आमिष दाखवलं होतं का?
आम्हीच दाखवलेलं त्यांनी आम्हाला अमुक अमुक वीस लाख चौतीस लाखात रूम देतो म्हणून.
हां, किती लाखामध्ये?
आम्ही त्या चौतीस लाखात पनवेलला.
अच्छा, तुम्ही बघितलं का ते?
हा रूम बघितला, आम्हाला रूम बिम दाखवले ना त्यांनी.
आता काय परिस्थिती आहे?
आता त्यांनी ते बिल्डरकडनं ते ॲग्रीमेंट काय मिळत नाही बोलला आणि आम्हाला दुसरीकडे रूम दाखवला आणि त्याची किंमत पन्नास लाख दाखवला त्यांनी. मग आम्ही ते कॅन्सल केले डील आणि आमचे पैसे ते बोललो परत, तर आम्हाला त्यांनी पैसे दिलेच नाही परत.
किती महिन्यापासून हा प्रकार चालू आहे?
तरी वर्ष झाला तरी.
त्याचा पाठपुरावा करताय तुम्ही.
पाठपुरावठा भरपूर केला.
आज तुर्भे पोलीस स्टेशन इथं तुम्ही कशासाठी आला होतात?
तक्रारसाठी आलेलो, तक्रार देण्यासाठी.
तुमच्या व्यतिरिक्त अजून किती माणसं आहेत?
आणि बरेच जण आहेत त्याच्यात.
बरेच जण लोक फसलेले आहेत त्याच्यामध्ये.
हा, भरपूर फसलेले आहेत. हा,
मग साहेबांनी काय सांगितलं तुम्हाला आता?
साहेबांनी बोलले ॲप्लिकेशन द्या, असं बोलले.
त्याच्यानंतर आम्ही ते कारवाई.
कारवाई करू, पुढील कारवाई करू बोलले आम्ही.
काय नाव तुमचं?
मनोहर बापू सुतार.